Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Majha digital news channel.
आपण Sawantwadi राजघरामध्ये आणि SPK महाविद्यालय आपण दोघं मिळून एक लोककला महोत्सव ठेवतो आणि ह्यावेळी पण ह्या वर्षी 23 जानेवारीला ते 26 जानेवारीला ह्या महोत्सव ठेवणार आहे. दर दिवशी दोन आपले दशावतारचे कलाकारचे महोत्सव असतील, दोन असतील प्रोग्रॅम आणि नुसतं 26 तारखेला एकच असेल. त्याच्याऐवजी एक आपलं भरतनाट्यमचं एक स्पर्धा, म्हणजे स्पर्धा नाही, म्हणजे भरतनाट्यमचं एक कला प्रदर्शन असेल. ती एक मुंबईची फाईन आर्टची अकॅडमी आहे, त्याच्या माध्यमातून ते इथं होईल Sawantwadiत. त्यांचं नातेसंबंध ह्या म्हणजे Sawantwadiसोबत आहे, म्हणून त्यांनी त्याच्या Sawantwadiच्या प्रेमासाठी त्यांनी इथं प्रदर्शन करायला म्हटले, ते करणार आहे. तसंच त्या पद्धतीने ते राजघरांच्या स्त्रियांवर ते एक म्हणजे एक प्रदर्शन करणार आहे. म्हणजे आपले मागे राजघरांचे स्त्रिया म्हणजे राणी होते, त्याच्याप्रमाणे ते भरतनाट्यमचं थीम राहील त्या पद्धत. असंच दरवर्षी म्हणजे ह्या वर्षी ते तिसरं वर्ष आहे, तसंच आपण दरवर्षी करत राहणारच आहे. कुठेतरी आपल्या दशावतार लोककलांना आणि कलाकारांना प्रोत्साहन देणं ते आपलं म्हणजे मेन अजेंडा आहे. आणि वेगळे वेगळे कला आपण दरवर्षी आपण इंट्रोड्यूस करतो, म्हणजे कुठेतरी त्यांना प्रोत्साहन मिळणं, कुठेतरी त्यांना आपल्या लोकल म्हणजे Sawantwadiच्या भागामध्ये काय सिंधुदुर्गाच्या भागामध्ये कुठेतरी त्यांना म्हणजे ते प्रदर्शन या कुठेतरी त्यांना कला बघायला मिळालं पाहिजे. असे आपण मागच्या ह्या काळामध्ये आपण जवळच्या काळामध्ये भरपूर असे नाटक प्रदर्शन होतात आहे सगळीकडे. तर मला भरपूर आनंद येतो की सगळेजणं आज कुठेतरी आपल्या जुन्या कलाला, दशावतारच्या कलाला कुठेतरी वाव देत आहे आणि ह्या पुढच्या काळामध्ये 100% एक चांगलं पद्धतीने मला वाटतं एक कलाकारांना, म्हणजे नुसतं दशावतार कलाकार नाही, पण एक कलाकारांना एक प्लॅटफॉर्म मिळतो आणि आपले सगळे बाहेरचे मंडळी असतील का इकडचे पण Sawantwadiचे स्थानिक पण असतील, त्यांना ते कलाकारांची म्हणजे एक चांगल्या पद्धतीने म्हणजे त्यांना बघायला मिळेल त्यांची कला.
गोटकर सर पण आपल्याला बाकीचे विषय म्हणजे आपले कोण कोण कला मंडळ म्हणजे आपले दशावतार कला मंडळ कोण कोण असणार आहे ह्या.
सर्वप्रथम मी सर्व पत्रकारांचे संस्थेच्या वतीनं आणि आमच्या कॉलेजच्या वतीनं स्वागत करतो की साहेबांनी सांगितल्याप्रमाणे दिनांक 23 जानेवारी ते 26 जानेवारी असं 4 दिवसाचे आम्ही दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे लोककला महोत्सव दशावतार आम्ही सादर आतापर्यंत आम्ही आयोजित करत आलेलो आहोत. आणि सांगायला खरोखरच अभिमान वाटतो आणि आनंद वाटतो की राजघराण्याच्या आणि डॉक्टर भारमल सरांच्या संकल्पनेतनं हा जो आज दशावतार महोत्सव सुरू आहे, आज खरोखरच अतिशय चांगली प्रसिद्धी तुमच्या माध्यमातून मिळालेली आहे. त्यामुळे प्रत्येक दशावतारी मंडळ साधारण एक डिसेंबर आला की सर ह्यावर्षी दशावतार महोत्सव आहे ना असं विचारतात आणि आम्हाला पण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करून घ्या असं सांगतात. आणि त्याचबरोबर इथले जे काही प्रेमी आहेत ते पण ह्यावर्षी आहे ना मंडळ म्हणजे अशा प्रकारचा महोत्सव हे विचारतात. तर हा केवळ तुमच्या प्रसिद्धीमुळे या गोष्टी शक्य झालेल्या आहेत. तर त्या महोत्सवामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातली 7 नामांकित मंडळ दशावतार मंडळ सहभागी होत आहेत. त्यामध्ये 5 ही पारंपरिक आहेत आणि 2 नवोदित आहेत. साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे सांगितलं, त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे दरवर्षी आम्ही 2-2 मंडळांना नवीन मंडळांना हे देतो आहे, इंट्रोड्यूस करतो आहे. यावर्षी सरांनी सांगितलं की तुम्ही 3 मंडळांना त्यांना नवीन मंडळांना हे द्या. त्याप्रमाणे यावर्षी आम्ही 3 नवीन मंडळांना तिथं हे दिलेलं आहे, संधी दिलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीला सांगायचं म्हणजे पहिले ही सगळी एकूण 7 मंडळं भाग घेत आहेत. 1.5-1.5 तासाचे 2 प्रयोग एका दिवसाला होतील. पहिल्या दिवशी 23 तारखेला विधी संकेत हा कैलासवासी बाबी कलिंगण यांचं प्रस्तुत हे जे कलेश्वर दशावतार मंडळ आहे त्याचा पहिला प्रयोग होईल. आणि दुसरा प्रयोग हा नारायणी नमस्तुते हा जय हनुमान पारंपरिक दशावतार मंडळ आरोस या मंडळाचा असेल. दुसऱ्या दिवशी राखणदार हा नाईक मोचेमाडकर जे या संस्थेचे दशावतार संस्थेचे अध्यक्ष आहेत, म्हणजे मोचेमाडचे, त्यांचा प्रयोग होईल. आणि त्यानंतर दत्तमाऊली दशावतार मंडळ सिंधुदुर्ग यांच्या देवी चंद्रलांबा परमेश्वरी हा नाट्यप्रयोग सादर केला जाईल. तिसऱ्या दिवशी गिधाड घुबड संग्राम हा देवेंद्र नाईक म्हणजे दशावतार सिंधुदुर्ग जिल्हा दशावतार मंडळाचे सेक्रेटरी यांचा कार्यक्रम असेल, यांचा नाट्यप्रयोग असेल. आणि दुसरा असेल विजयमणी हा सिद्धेश्वर हे नवीन मंडळ आहे दोडामार्गचं. सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही दोडामार्गला तालुक्याला सुद्धा यावर्षी संधी दिलेली आहे, त्या मंडळाचा हा प्रयोग असेल विजयमणी. शेवटच्या दिवशी सरांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या संस्थेच्या विश्वस्त युवराज्ञी साहेबांच्या संकल्पनेतून सादर करणारा आपण भरतनाट्यम हा कार्यक्रम आम्ही हे करतो आहे, एक नृत्याविष्कार सादर करतो आहे. मुंबईतली प्रसिद्ध नृत्यांगण अकॅडमी ऑफ फाईन आर्ट ही इथं येऊन आपली कला सादर करणार आहे. हा नृत्याविष्कार अतिशय बघण्यासारखा आहे. आणि त्यानंतर शेवटचा जो समारोपाचा आहे तो म्हणजे मुंबईची मुंबादेवी हा गोरे म्हणजे चेंदवणकर गोरे दशावतार मंडळ कवठी यांचा प्रयोग सादर केला जाईल. तर तुम्ही ह्या कार्यक्रमाची, ह्या दशावतार महोत्सवाची दरवर्षीचप्रमाणे चांगल्यापैकी प्रसिद्धी द्यावी.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Majha digital news channel.